आपल्या देशातलं राजकारण आणि निवडणुकीच्या वर्तमानात नेहमीच काहीतरी घडत असतं आणि आता एक महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयानं दिलाय, ज्यामुळे महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तातडीनं घ्याव्या लागणार आहेत. नेमकं काय घडलंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आकांक्षा यादव आणि तुम्ही पाहताय सीविक मिरर. सर्वोच्च न्यायालयानं आज म्हणजे 6 मे 2025 रोजी महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुकांबाबत एक महत्त्वपूर्ण आदेश दिलाय. या आदेशामुळे राज्यातल्या प्रमुख महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीचा मार्ग आता मोकळा झालाय. मुळात कोरोनाच्या काळात महापालिका निवडणुका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रचंड विलंबित झाल्या होत्या. यावर आता सर्वोच्च न्यायालयाने अत्यंत कठोर निर्णय दिलाय. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला आणि राज्य निवडणूक आयोगाला कठोर आदेश दिलेत की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी किमान 4 आठवड्यांमध्ये अधिसूचना काढावी आणि 4 महिन्यांच्या आतमध्ये निवडणूक प्रक्रिया पूर्ण केली जावी. यामुळे सर्व मागील विलंबाचं कारण थांबवलं जाईल आणि लोकशाही प्रक्रिया पुन्हा एकदा सुरळीत होईल. याच निर्णयामुळे राज्यातल्या प्रमुख शहरांमधल्या निवडणुकांचा मार्ग आता मोकळा झालाय. ज्या शहरांमध्ये महानगरपालिका आहेत त्यामध्ये मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर यांचा समावेश होतो. या सर्व ठिकाणी निवडणुका रखडल्या होत्या आणि त्यांचा कारभार प्रशासकांच्या हाती होता. मागील काही वर्षांमध्ये विशेषतः कोरोना संकटामुळे अनेक महापालिका निवडणुका या वेळेवर घेतल्या गेल्या नव्हत्या. विशेषतः 2020 आणि 21 मध्ये कोरोनाच्या संकटामुळे यामध्ये विलंब झाला. यामध्ये महापालिकांचा कारभार हा प्रशासकांच्या हाती होता आणि हे राजकीय पक्षांसाठी आणि जनतेसाठी अस्वस्थतेचं कारण ठरलं. म्हणूनच राज्य सरकारनं आणि निवडणूक आयोगानं निवडणुका आयोजित करण्यासाठी अधिक वेळ मागितला होता, पण सर्वोच्च न्यायालयाने यावर आपला आज अंतिम निर्णय दिलाय. आता सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2022 पूर्वीच्या ओबीसी आरक्षणाच्या नियमांनुसार घेतल्या जातील. याचा अर्थ 1994 ते 2022 या कालावधीत ओबीसी जी आरक्षणाची स्थिती होती त्या आधारेच या निवडणुका घ्यायच्या ठरल्या. न्यायालयाने सांगितलं की 2022च्या स्थितीत जी आरक्षणाची गणना केली गेली त्याचप्रमाणे निवडणूक प्रक्रिया घेण्यात यावी. म्हणजेच आता 2022 पूर्वीच्या प्रभाग रचनेनुसारच निवडणुका होणार आहेत. हे ठरवणारा सर्वोच्च न्यायालयाचा आदेश अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण त्याने ओबीसी आरक्षणाच्या असमानतेचा मुद्दा सोडवलाय आणि राज्य सरकारला काही विशिष्ट काळामध्ये याबाबत कृती करण्याचे देखील आदेश दिले. विशेषतः ओबीसी म्हणजेच आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाचे प्रतिनिधित्व कमी होण्याचा मुद्दा याचिकाकर्त्यांनी न्यायालयात उपस्थित केला होता. या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयानं आपली भूमिका स्पष्ट घेतली आहे. न्यायालयानं 2022 पूर्वीच्या स्थितीला कायम ठेवलंय, म्हणजेच ओबीसी वर्गाच्या आरक्षणाचं प्रमाण तसंच त्यांचं प्रतिनिधित्व त्याच स्थितीत असणार आहे. हा निर्णय ओबीसी वर्गाच्या नागरिकांसाठी एक मोठा विजय ठरतो, कारण या वर्गाचं प्रतिनिधित्व कमी होण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा होता. त्यामुळे या निर्णयानंतर ओबीसी वर्गाच्या लोकांना न्याय मिळण्याची देखील आशा आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणे सांगितलंय की या निवडणुकीला खूप विलंब होईल असं होऊ नये. अगदी येत्या 4 आठवड्यामध्ये निवडणूक अधिसूचना जाहीर करावी लागेल आणि त्यानंतर निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेला 4 महिन्यांच्या आत पूर्ण करावं लागेल. निवडणुकींच्या प्रक्रिया आणि वेळापत्रकावर सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशामुळे राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयोगाला जास्त वेळ नसला तरी यावर लक्ष द्यायला आता ते भाग पडणार आहेत. या प्रक्रियेत कोणतीही आणखी अडचण न येण्यासाठी सर्वपक्षीय तयारी करणं देखील आवश्यक ठरेल. आजच्या सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण आदेशानं महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होणार आहेत. त्यामुळे राज्यातील लोकशाही प्रक्रियेतील एक मोठा अडथळा आता दूर होईल आणि एक नवा अध्याय सुरू होईल. ओबीसी आरक्षणासंबंधीचा मुद्दा तसेच निवडणुकीच्या विलंबाचा मुद्दा आता स्पष्टपणे निराकरण होईल. मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आमच्या सिविक मिररच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.